नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनमध्ये तणनाशकाची फवारणी घेणार आहोत. तर यामध्ये आपण Adama कंपनीचं शकेद या नावाचं तणनाशक निवडलेलं आहे. तर बरेचसे शेतकरी बांधव या तणनाशकाचा सोयाबीनमध्ये वापर करतात. तर आपण थोड्या वेगळ्या पद्धतीनं याचा वापर फवारणीमध्ये करणार आहोत. तर यामध्ये आपण शकेद हे 80 ml 15 लिटरच्या पंपसाठी घेतलेलं आहे आणि जे काही अमोनियम सल्फेट आहे ते वेगळे मिक्स केलेलं आहे. एक प्रयोग म्हणून आपण हे प्रक्रिया करत आहोत. तर यामध्ये आपण अमोनियम सल्फेट घेतलेलं आहे. यामध्ये आपण 5 झाकण पाण्याचे घेतलेले आहेत 40 mlचे आणि त्यानंतर अमोनियम सल्फेट त्या बॉटलमध्ये मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपण हे जे अमोनियम सल्फेट आहे याचं एक झाकण 40 mlचं आपण 15 लिटरच्या पंपमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे अगोदर आपण 15 लिटरचा पंप त्यामध्ये पाणी घेतलं आणि नंतर शकेद 80 ml घेतलं आणि नंतर वरतून आपण अमोनियम सल्फेट त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. मित्रांनो, एक प्रयोग म्हणून आपण ही प्रोसेस करीत आहोत. तर तुम्ही कंपनी सांगितल्याप्रमाणेच याचा वापर करावा. तर मित्रांनो, 400 mlची बॉटल आपण शकेदची घेतलेली आहे, ज्याचे आपण 4 ते 5 पंप फवारणी करणार आहोत. तर मित्रांनो,
फवारणी झाल्याच्यानंतर आपण 5 ते 6 दिवसाच्या नंतर याचा रिझल्ट पाहणार आहोत. मित्रांनो, शकेद या तणनाशकाची फवारणी करून 5 ते 6 दिवस झालेले आहेत आणि आता आपण रिझल्ट पाहू शकता. तर गवत जे आहे ते पूर्णपणे सुकून जात आहे. आता चांगला रिझल्ट आपल्याला या तणनाशकाचा दिसून येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तणनाशकाची फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला योग्य तो result मिळालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.